नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अशोक सराफ यांच्या स्वतःच्या हसतमुख असणाऱ्या चेहऱ्याने प्रेक्षकांचे मनोरंजन करत असतात. परंतु त्यांच्यावर आता मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण अशोक सराफ यांच्या पत्नीचा भीषण अपघात झाला असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशोक सराफ यांच्या पत्नीचे रंजना देशमुख यांचा भीषण अपघात झाला होता. अभिनेत्री रंजना देशमुख यांनी आपल्या दमदार अभिनयाने अनेक कलाकारांना मागे टाकत होत्या. मात्र एका अपघातामुळे त्यांचं आयुष्य पूर्ण बदललं गेलं आहे. आज जरी रंजना देशमुख आपल्यामध्ये नसल्या तरीही त्या प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. रंजना या झुंजार चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बंगळुरूला निघाल्या होत्या. मात्र बेंगळुरूला जात असताना त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात रंजनाचे दोन्ही पाय निकामी झाले होते. केवळ पायच नाही तर त्यांचा डावा हात देखील काम करेनासा झाला होता. तत्काळ त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्या पुन्हा 13 वर्षांनी त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून रंजना देशमुख या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.